मोड आलेल्या मटकीची पातळ भाजीसुद्धा खूप सुंदर होते. अगदी 10 मिनिटात होते आणि चवीला पण छान लागते. भाजीला काही नसेल तर मी हीच बनवते. तर चला तुमच्यासोबत याची रेसिपी शेअर करते मी. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण, जिरे, छान जिरे तडतडल्यानंतर कांदा पण टाकला आहे. कांदा एक घेतला आहे मी मीडियम साईजचा बारीक चिरून. छान तो गोल्डन झाल्यानंतर एक टोमॅटो घेते मी बारीक चिरलेला. ते टोमॅटो त्याच्यामध्ये टाकून छान परतवून घ्यायचे. आता इकडे मी टोमॅटो भाजेपर्यंत बाजूच्या गॅसवरती मोड आलेली मटकी छान भाजून घेते मी. भाजून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवून 2 राऊंड घ्यायचे, म्हणजे दरदरी अशी बारीक करायची. दाखवतेच मी, त्याचा व्हिडिओ घ्यायला विसरले, पण पुढे मी दाखवते की कशी बारीक केली आहे ते. तोपर्यंत टोमॅटो छान भाजून घ्यायचं आणि टोमॅटो भाजल्यानंतर, हा मसाला भाजल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आपले रोजचे मसाले भाजीसाठी जे काही वापरतो, काळं तिखट किंवा लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर, मीठ, हळद, तुम्हाला जे काही तुम्ही डेलीच्या भाजीला मसाले वापरतात ते ॲड करा. मसाले टाकून छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतला आहे मी तो मसाला. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ती जी मोड आलेली मटकी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलेली आहे ना, ती टाकायची आहे. ती म्हणजे हे बघा, असे मी दरदरी अशी कुटून घेतली, अगोदर भाजून घेतली आणि नंतर कुटून घेतले. छान ती याच्यामध्ये ॲड केली, भाजून घेतली मस्त. आणि भाजून झाल्यानंतर ह्याला बघा असं तेल सुटेपर्यंत थोडंसं मसाल्यामध्ये पण भाजायचे आणि नंतर गरम पाणी ॲड करायचं आहे. गरम पाणी ॲड करा तुम्ही, म्हणजे भाजीला चव छान येते. गरमच पाणी टाकायचं कोणत्याही भाजीमध्ये पाणी टाकताना, म्हणजे मी तरी गरम टाकते, तुम्ही कसं टाकता मला कमेंट करून सांगा.
तर पाणी टाकल्यानंतर उकळी येऊ द्यायची. छान उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आता ही भाजी आहे ना कमी तिखट केली मी, कारण मिस्टरांना पण तोंड आलेलं आहे तर ते कमी तिखटच खातात आणि पिहू पण हीच भाजी खाते, सो कमी तिखट बनवली आहे मी. तुम्ही थोडंसं तिखट जास्त ॲड करा, कारण मोड आलेल्या मटकीमध्ये गोडवा असतो थोडासा, तर थोडीशी तिखट असेल भाजी तर चविष्ट लागते. नंतर थोडीशी उकळी फुटल्यानंतर शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर टाकायची वरून आणि मस्त अशी आपली भाजी तयार आहे.
साधी सिंपल आणि चवीला छान लागते. जर भाजीसाठी काही नसेल तर हा ऑप्शन चांगला आहे. मी आता थोडीशी ग्रेव्ही थोडीशीच केली आहे. तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर पातळ करा आणि तिखट असेल तर भाजी झणझणीत छान लागते. तर आता मी बाजूच्या गॅसवर तवा ठेवलेला आहे, मस्त गरमागरम भाकर बनवून घेते आणि मग मिस्टरांना आणि पिहूला छान गरम गरम जेवण वाढते. आता दोघं सोबतच जेवतात, तर दोघांसाठी पण ताट बनवते. अगोदर भाकरी भाजून घेते छान आणि इथं गरम गरम भाकर झाली आहे, बाजूला भाजी पण छान शिजली आहे. 10-15 मिनिटं भाजी शिजू दिली आहे मी छान आणि वरून अजून थोडीशी कोथिंबीर टाकून सर्व करायची. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सांगा. चला पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. Bye bye.